ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वेळंब तेलीवाडी येथे श्री संताजी महाराज जगनाडे मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम संपन्न. गुहागर तालुक्यातील वेळंब तेलीवाडी येथे श्री संताजी महाराज जगनाडे मंडळाच्या वतीनं सुहास रहाटे यांच्या निवासस्थानी वार्षिक श्री सत्यनारायण महापूजानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले.
सकाळी श्री सत्यनारायण महापूजा, आरती, प्रसाद. दुपारी महिलांचे हळदी कुंकू समारंभ. श्री संताजी जगनाडे महाराज प्रसादिक मंडळ वेळंब तेलीवाडी यांचे संगीत भजन, त्यानंतर स्थानिक कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम व श्री संताजी जगनाडे महाराज नमन मंडळ वेळंब तेलीवाडी यांचे बहुरंगी नमन संपन्न झाले. या नमन कार्यक्रमात अथर्व रहाटे, तृप्ती रहाटे, शिवानी रहाटे, श्रावणी रहाटे, श्रुतिका रहाटे, पल्लवी रहाटे, राज रहाटे, पार्थ रहाटे, अनिरुद्ध रहाटे, शिवम रहाटे, प्रज्वल रहाटे, सुशील रहाटे आदी कलाकारांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वेळंब तेलीवाडी येथील ग्रामस्थ व महिला यांनी विशेष सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.